New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पाणी प्रश्न सुटण्यासाठी मी स्वतः आणि पालकमंत्री मिळून योग्य मार्ग काढू, इचलकरंजीकरांना न्याय दिला जाईल. तसंच यंत्रमाग व्यवसायाला पुन्हा उभारी देण्यासाठी लवकरच कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक घेऊन समाधानकारक निर्णय घेऊ, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. इचलकरंजी इथं आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. चुकीच्या गोष्टींवर, विरोधकांच्या भूलथापांवर विश्वास ठेवू नका. शासनाच्या योजनांपुढेही सुरू ठेवण्यासाठी विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. इचलकरंजी इथं राष्ट्रवादी भवन या नूतन कार्यालयाचं उद्घाटन आणि कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी महिला जिल्हाध्यक्षा माधुरी चव्हाण यांनी उपस्थितीचं स्वागत केलं. शहर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करत असलेली राष्ट्रवादी सर्वांगीण विकासासाठी झटत असल्यानंचही पक्षाशी अनेकजण जोडले आहेत. पंचवीस वर्षात पक्षाच्या कार्यक्रमाला म्हणून पक्षाचे नेते अजित पवार इचलकरंजीत प्रथमच आल्याचं नमूद केलं. तसंच शहराचा पाणी प्रश्न, वस्त्रोद्योगातील अडचणी, झोपडपट्टी पुनर्वसन यासह विविध प्रश्नांना सोडवणुकीसाठी मागणी केली. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी इचलकरंजीत एका बाजूला प्रस्थापित आणि दुसऱ्या बाजूला विस्थापित आहेत. विठ्ठल चोपडे यांनी मजबूतीनं पक्ष संघटन केलं आहे. राज्य शासनानं सर्वच घटकांसाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. त्या तळागाळात पोहोचवून गोरगरिबांना सोबत घेऊन काम करण्याचं आवाहन केलं. राष्ट्रवादी भवन हे सर्वसामान्यांच्या संवादाचं केंद्र आणि तक्रारी, अडचणी गाऱ्हाणं सोडवण्याचं ठिकाण बनावं, अशी अपेक्षा व्यक्त करत उपमुख्यमंत्री पवार यांनी शासन सर्वांगीण विकासासाठी विविध योजना राबवत आहेत. विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता त्या योजना तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी झोकून देऊन कार्य करण्याचं आवाहन केलं. तसंच इचलकरंजीचा पाणी प्रश्न सुटण्यासाठी मी स्वतः आणि पालकमंत्री मिळून योग्य मार्ग काढून इचलकरंजीकरांना न्याय देईन, अशी ग्वाहीही त्यांनी दिली. इचलकरंजी हे महाराष्ट्राचं मँचेस्टर असून काळानुरूप यांत्रिकीकरणामुळे पारंपरिक उद्योग बाजूला पडला आहे. वीज दर, सूत दरवाढीसह अनेक अडचणी असल्या तरी त्यातून मार्ग काढला जाईल. यंत्रमाग व्यवसायाला उभारी देण्यासाठी लवकरच कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक घेऊन समाधानकारक निर्णय घेऊ, असं आश्वासनही त्यांनी दिलं. मी शब्दाचा पक्का असून कधी शब्द फिरवत नाही, कोणावर अन्याय होऊ देणार नाही. आम्ही वेळ मारून नेणारे नव्हे तर काम करणारे असल्याचंही त्यांनी ठणकावून सांगितलं. कार्यक्रमास धोंडीलाल शिरगावे, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, बाळासाहेब देशमुख, सुभाष मालपाणी, अमित गाताडे, तौफिक मुजावर, राजनंदिनी नाईक, बिलकिस मुजावर यांच्यासह मान्यवर नागरिक उपस्थित होते.
इचलकरंजीला पिण्याचा पाण्याचा प्रश्न आज देखील गंभीर आहे. पाण्याच्या बद्दल सतत काही ना काही प्रश्न निर्माण होतात. त्यांना शुद्ध चांगलं भरपूर पाणी ते त्या ठिकाणी मिळू शकत नाही. मी एवढंच या निमित्तानं सांगतो की याच्यात बारकाईनं लक्ष घालून त्याच्यामध्ये माझ्या इचलकरंजीच्या प्रमुखांचं पण मत जाणून घेऊन इचलकरंजीकरांचं हे अनेक वर्षाचं दुखणं दूर करण्याच्या करता राज्याचा अर्थमंत्री म्हणून मी आणि कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मुश्रीफ साहेब आम्ही दोघंही त्याच्यात लक्ष घालू आणि तुम्हाला न्याय देण्याचं काम त्या बाबतीमध्ये करू.